गुन्हे प्रकटीकरण शाखेचा चक्क बैलगाडा शर्यतीस येणाऱ्या शेतकऱ्याचा पेहराव, कारणही तितकेच महत्त्वाचे. पहा नेमके काय होते कारण ते. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सातारा तालुका police ठाणे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे पंच्याण्णव, तीनशे त्रेसष्ट, चारशे वीस, तीनशे चौपन्न, एकशे वीस ब, तीनशे चौसष्ट अ, तीनशे पासष्ट, चारशे बावन्न, एकशे नऊ, तीनशे तीन, पाचशे चार, पाचशे सहा सह सावकारी अधिनियम कलम एकोणचाळीस, पंचेचाळीस, चिटफंड ॲक्ट कलम शहात्तर व मोक्का कायदा तीन एक दोन तीन दोन तीन चार चार मधील दिनांक वीस दोन दोन हजार तेवीस पासून फरारी आरोपीने फरार कालावधीमध्ये दिनांक एकोणीस सात दोन हजार तेवीस रोजी karad शहर police ठाणे हद्दीतील अल्पवयीन मुलीस आमिष दाखवून तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार करून गंभीर अपराध करून पोलिसांच्या नजरेआड राहत बेमालूमपणे फरार असणाऱ्यास शोध घेऊन त्या आरोपीस अटक. माननीय श्री समीर शेख police अधीक्षक सातारा, आंचल दलाल मॅडम अपर police अधीक्षक सातारा यांनी उपविभागीय police अधिकारी karad विभाग karad अमोल ठाकूर, karad शहर police स्टेशनचे प्रभारी वरिष्ठ police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी व गुन्हे प्रकटीकरण शाखेस दिले होते. त्याप्रमाणे karad शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police उपनिरीक्षक राज डांगे व police अंमलदार यांनी सदरहू गुन्ह्यातील फरारी आरोपित अक्षय अनिल तळेकर राहणार हरपळवाडी तालुका karad याची गोपनीय बातमीदार तयार करून माहिती काढण्याचा प्रयत्न सुरू केला होता. दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी गोपनीय बातमीदाराकडून प्राप्त खात्रीशीर बातमीप्रमाणे खातरजमा करत आरोपित हा बैलगाडा शर्यतीतील ड्रायव्हर असून तो बैलगाडी शर्यतीसाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने police उपनिरीक्षक राज डांगे, प्रवीण जाधव व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने बैलगाडा शर्यतीस येणाऱ्या शेतकऱ्यांसारखा पेहराव व वेषांतर करून पाचवड फाटा येथे सापळा रचून थांबले असता आरोपित अक्षय तळेकर यास त्याची माहिती लागल्याने पळून जाण्याच्या तयारीत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार यांनी त्यास पाठलाग करून शिताफीने अटक केली. सदर फरार आरोपी पकडण्याची कामगिरी karad शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police उपनिरीक्षक राज डांगे व त्यांच्या शाखेचे अंमलदार यांनी केली आहे. आरोपित अक्षय अनिल तळेकर वय एकोणतीस राहणार हरपळवाडी तालुका karad याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यास अटक करण्यास karad शहर डीबी पथकाने यश मिळविले आहे. पुढील कारवाई police उपनिरीक्षक प्रवीण जाधव करीत आहेत.